मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आता माळशेज घाटामध्ये आहे. मी आता माळशेज घाटाच्या माळशेज घाटाचा जो बोगदा आहे त्याच्यावरती आलेलो आहे, या डोंगरावरती. आणि ह्या डोंगरावरून दिसणारा हा माळशेज घाटाचा परिसर, घाटवाटांमधून, डोंगरदऱ्यांमधून आता सध्या पाणी वाहत आहे, धबधबे वाहत आहेत, गर्द अशी झाडी आहे. अतिशय सुंदर आणि विहंगमय दृश्य माळशेज घाटाचा आत्ता आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. थोडा पाऊस उघडलेला आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे आणि धुकं देखील थोडंसं बाजूला सरलेलं आहे. आणि ह्या माळशेज घाटाच्या वाटेवरून या ठिकाणी लालपरी देखील जात आहे. लालपरीचा प्रवास हा अनेकां अनेकांच्या आठवणीतील आवडीचा असा हा प्रवास असतो. आणि माळशेज घाटातून लालपरीचा प्रवास म्हणजे विशेषच म्हणावं लागेल. सध्या धबधबे देखील चांगले ओसंडून वाहत आहेत. असंख्य पर्यटक येत आहेत या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी. आता ज्या ठिकाणी बस आहे त्या ठिकाणी नैसर्गिक एक वॉटरफॉल आहे जो डायरेक्ट गाडीवरती पडतो आणि थोडक्यात कार वॉश वॉटरफॉल असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणावरून आपल्याला काळू नदी दिसते. फुल पाणी आहे तिकडे देखील. इकडे ही बस आता जवळ आली आहे आपल्यासाठी थोडीशी. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणावरून विशेष काळजी घेऊन आम्ही शूटिंग करत आहोत.